नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातीसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. जर का सगळं काही अनुकूल राहिलं तर सुनीता विल्यम्स जवळपास दोनशे सत्याऐंशी दिवस अंतराळात राहून पृथ्वीवरती सुरक्षित परत येतील. सुनीता आणि बुच हे दो आठ दिवसांसाठी अंतराळात गेले होते. पाच जून दोन हजार चोवीसला त्यांनी अंतराळासाठी झेप घेतली. अनेक अटकळीनंतर अनेक अंतराळवीर सुनीता विल्यम्स पृथ्वीवरती परत येण्याचा मार्ग त्यांचा आता मोकळा झाला आहे. त्यांना परत आणण्यासाठी मिशन लॉन्च करण्यात आलंय आणि जर सगळं काही ठीक राहिलं तर तीन दिवसानंतर सुनीता विल्यम्स ह्या परत येतील. त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे सुद्धा जमिनीवरती येतील आणि या दोघांना सुखरूप परत आणणाऱ्या ह्या मिशनला क्रू टेन असं नाव देण्यात आलंय. यामध्ये एकूण चार अंतराळवीरांचा समावेश असेल. सुनीता विल्यम्स यांच्या घर वापसीसाठी त्यांना पृथ्वीवरती परत आणण्यासाठी एलॉन मस्क यांचे Falcon nine rocket, Dragon capsule आणि चार अंतराळवीर अंतराळाकडे झेपावलेत. फाल्कन नाईन रॉकेटनं अमेरिकेतील फ्लोरिडामधील केनेडी स्पेस सेंटरमधनं अंतराळाकडे झेप घेतली आहे आणि त्यानंतर अवघ्या काही तासातच ड्रॅगन कॅप्सूल रॉकेटपासून विलग झालं. ड्रॅगन कॅप्सूल I S एसकडनं दोन अठ्ठावीस हजार दोनशे किलोमीटर प्रतिवेगानं पुढे झेपावत आहे आणि आज रात्री ही ड्रॅगन कॅप्सूलमधील क्रू टेन I S एसवर पोहोचतील. ड्रॅगन कॅप्सूल सगळ्यात आधी I S एसवर डॉक करण्यात येईल. डॉकिंगची प्रक्रिया सुरळीत पार पडल्यानंतर अंतराळवीर I S एसमध्ये पोहोचतील. या ठिकाणी त्यांची सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांची भेट होईल आणि त्यानंतर ह्या सगळ्यांना घेऊन अंतराळवीर ह्यांना ड्रॅगन कॅप्सूलमध्ये आणतील. त्यानंतर स्पेस स्टेशनपासून त्यांची अनडॉकिंग होईल आणि त्यानंतर पृथ्वीकडे त्यांचा परतीचा प्रवासही सुरू होईल. ही सगळी मंडळी ड्रॅगन कॅप्सूलच्या माध्यमातून पृथ्वीवरती परत येतील आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला जवळपास चार दिवस लागतील. येत्या एकोणीस मार्चपर्यंत सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर पृथ्वीवरती परत येण्याची शक्यता आहे. ड्रॅगन कॅप्सूलच्या सेफ लँडिंगसाठी एक फुल प्रूफ प्लॅनिंगही करण्यात आलंय आणि त्यानुसार ही कॅप्सूल मेक्सिकोच्या आखातामध्ये उतरवण्यात येणार आहे. पॅराशूटच्या मदतीनं ही कॅप्सूल उतरवण्यात येईल आणि त्यानंतर रिकव्हरी टीम कॅप्सूलला बाहेर काढेल. त्यानंतर अंतराळवीरांना सुरक्षितपणे किनाऱ्यावरती आणण्यात येईल. सुनीता आणि बूच हे गेल्या दोनशे सत्याऐंशी दिवसांपासून अंतराळात अडकलेत, त्यामुळे ही कॅप्सूल दोघांसाठी एखाद्या देवदूतापेक्षा कमी नसणार आहे.